प्रेम प्रकरणाला विरोध म्हणून घरातील वडीलधाऱ्या मंडळींनी आपल्या मुलांचा जीव घेतल्याची घटना अनेकदा तुम्ही ऐकली असेल. पण आपल्या प्रेम प्रकरणाला विरोध करणाऱ्या बापाचा खून, तोही त्यानेच वाढदिवसाला भेट म्हणून दिलेल्या हिऱ्याच्या अंगठीने करावा आणि ते देखील स्वतःच्या लाडक्या मुलीने करावा, आहे की नाही अजब घटना? काय आहे ही कहाणी? का आपल्या मुलीला आपल्या वडिलांचा खून करावासा वाटला? याविषयी सविस्तर जाणून घेऊया आजच्या विषय खासमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल विषय खास. मित्रांनो, ही कहाणी आहे कलकत्ता येथील जमशेदपूर जिल्ह्यातील आदित्यपूर शहरातील. येथील राजकीय नेता काँग्रेस पक्षाचे अरविंद सिंह यांचे मेहुणे कन्हैया सिंह यांची मुलगी अपर्णा हिचे राजवीर नामक मुलाबरोबर गेल्या 5 वर्षांपासून प्रेम प्रकरण सुरू होते. सुरुवातीपासूनच वडिलांचा या प्रेमाला विरोध होता, पण मुलगी देखील हार मानण्यास तयार नव्हती. DAV public स्कूलमध्ये राजवीर आणि अपर्णाची ओळख झाली. त्यावेळी राजवीर 10वीत शिकत होता तर अपर्णा 8वीत होती. तेव्हाच दोघांचे एकमेकांवर प्रेम जडले आणि ते पुढेही तसेच राहिले. अल्लड वयातील प्रेम मुले लवकर विसरून जातात असे समजून कन्हैया सिंह यांनी त्या दोघांना चांगलीच समज दिली आणि एकमेकांपासून दूर राहण्यास सांगितले. पण दोघेही आपल्या निर्णयावर ठाम होते. तेव्हा कामाच्या निमित्ताने वडिलांनी मुलाला आपल्या कार्यालयात बोलवले आणि मुलाच्या डोक्यावर पिस्तूल रोखून आपल्या मुलीबरोबरचे संबंध तोडण्यास सांगितले. इतकेच नाही तर त्याला चांगलीच मारहाण देखील केली. तेव्हा मुलाच्या वडिलांनी घाबरून आदित्यपूर येथील आपले घरदार विकून मांझी टोला येथे जाऊन राहू लागले. राजवीरने देखील अपर्णाबरोबर बोलणे तोडले होते. राजवीर आपले ऐकत नाही हे पाहून अपर्णाने उंदीर मारण्याचे औषध पिऊन आत्महत्या करीत असल्याचा व्हिडिओ राजवीरला पाठवला. राजवीरने हा व्हिडिओ त्याच्या वडिलांना दाखवला आणि तिच्याबरोबर पुन्हा एकदा बोलण्यास सुरुवात केली. याबाबत कन्हैया सिंहला समजताच त्याने राजवीरला जीवे मारण्याची धमकी दिली. तेव्हा ना वडिलांच्या मृत्यूनंतरच आपण एकत्र येऊ शकतो याची खात्री दोघा प्रेमवीरांना झाली आणि त्याचवेळी अपर्णाने वडिलांना मारण्याचा कट रचला. यासाठी राजवीरवर संशय येऊ नये म्हणून त्याचा शूटर मित्र निखिल व त्याचा मित्र जो काँग्रेस जिल्हा अध्यक्ष छोटराय किस्कू यांचा मुलगा होता यांची मदत घेण्यात आली. आपले वडील कोणत्या वेळेला कुठे आहेत याबाबतची सर्व बातमी अपर्णा त्यांना पुरवत असे. पण कन्हैया सिंह जिथे जिथे जात तिथे त्यांच्या राजकीय वलयामुळे सभोवताली गर्दी होत असे. त्यामुळे त्यांना मारण्याचा प्रयत्न 2-3दा फसला. तेव्हा राजवीर सिंहने रोख 5000 रुपये, देशी दारूची बाटली आणि हिऱ्याची अंगठी जी अपर्णाने त्याला भेट दिली होती ती निखिलला दिली आणि कसेही करून या वेळेला काम फत्ते झाले पाहिजे असे सांगितले. आता शूटर निखिलने देखील आपल्या 2 सहकाऱ्यांची मदत घेत 29 जूनच्या रात्री कन्हैया सिंह घरी परतत असताना अपर्णाने सांगितलेल्या लोकेशनवर त्यांची हत्या करवली. या हत्येनंतर राजवीर सिंह त्यांच्या कलकत्ता येथील फार्म हाऊसवर जाऊन राहिला, तर शूटर निखिल त्याच्या गावी जाऊन राहू लागला. इथे काँग्रेस सभासदाची अचानक हत्या होते म्हणून आदित्यपूर जिल्ह्यात चांगलाच गजहब झाला. या खुनाचा लवकरात लवकर शोध लागला पाहिजे यासाठी पोलिसांवर दबाव येऊ लागला. विशेष म्हणजे यात काँग्रेस जिल्हा अध्यक्ष छोटराय किस्कू हा तपास लवकरात लवकर व्हावा म्हणून आंदोलन करीत होते. पोलिसांनी तपास सूत्रे हाती घेताच शूटर निखिल आणि त्याचा साथीदार जो छोटूराय किस्कू यांचा मुलगा होता यांना अटक करताच ही सर्व कहाणी समोर आली. यामुळे काँग्रेस सदस्य छोटूराय हे आश्चर्यचकित झाले. पुढे अपर्णा आणि राजवीर यांना देखील अटक करण्यात आली. काँग्रेस सदस्य कन्हैया सिंह यांच्या हत्येमागे कोणत्याही प्रकारचे राजकारण नसून घरचाच भेदी कारणीभूत ठरला हे या निमित्ताने सिद्ध झाले. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.